नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली महापालिका क्षेत्रातील 24 मजली इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी 7 लाखांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी उपायुक्त वैभव विजय साबळे, वय वर्ष 31, राहणार फ्लॅट क्रमांक 403, ग्रीन एकर्स, धामणी रस्ता, मुळरस, राहणार सातारा, हे लाचलुचपतच्या जाळ्यात सापडले आहेत. सोमवारी दुपारी झालेल्या कारवाईमुळे महापालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. उपायुक्त साबळे यांच्या घराची सायंकाळी उशिरापर्यंत झडती सुरू होती. लाचलुचपतच्या सांगली विभागाने ही कारवाई केली असून साबळे याला अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या 24 मजली इमारतीच्या बांधकाम परवाना मंजुरीसाठी उपायुक्त साबळे याने 10 लाखांच्या लाचेची मागणी केली. याबाबत 17 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर 25 फेब्रुवारी रोजी पडताळणी करण्यात आली. पडताळणीत साबळे यांनी स्वतःसाठी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. तडजोडीअंती 7 लाखांच्या लाचेची मागणी साबळे यांनी केल्याने सोमवारी कारवाई करण्यात आली. साबळे याच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. दरम्यान साबळे याला पालिकेच्या मुख्यालयातूनच दुपारी ताब्यात घेण्यात आलं. सायंकाळी उशिरा त्याच्या सांगलीतील घराची झडती घेण्यात आली. काही महत्त्वाच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे. लाचलुचपतचे नूतन उपाधीक्षक अनिल कटके, तत्कालीन उपाधीक्षक उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक विनायक भिलारे, किशोर खाडे, अंमलदार प्रतिम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव, वीना जाधव यांचा कारवाईत सहभाग होता.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.